बारामती लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं आणि बारामतीच्या नमो महारोजगार मेळाव्याच्या निमित्तानं बारामतीत आलेल्या विजय शिवतारेंना काहीतरी खटकलं आणि त्यानंतर विजय शिवतारे यांनी थेट अजित पवारांच्या विरोधात एल्गार पुकारला. तो एल्गार अजित पवारांना नीच नालायक म्हणण्यापर्यंत गेला आणि बारामती लोकसभा मतदारसंघात प्रसंगी शिवसेनेचा राजीनामा देऊ परंतु उभेच राहू अशा प्रकारचा निर्धार विजय शिवतारे यांनी केल्यानंतर मतदारसंघातील त्यांच्या समर्थकांनी त्यांना डोक्यावर घेतलं. पण याच विजय शिवतारेंचं हे बंड 30 मार्च 2024 रोजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत वर्षावरच शमलं आणि त्यानंतर कार्यकर्ते जे पेटून उठलेत ते काही थांबायचं नाव घेत नाहीत. एका कार्यकर्त्याचं एक निनावी पत्र सध्या सोशल मीडियात व्हायरल होत आहे. नेमकं काय पत्र आहे आणि त्यामध्ये विजय शिवतारेंना नेमक्या कोणत्या उपमा दिल्यात पहा. हा कार्यकर्ता लिहितोय, प्रति पुरंदरचा तह, विजय बापू शिवतारे, शिवसेना नेते पुरंदर. सप्रेम नमस्कार, विनंती विशेष बापू, 13 मार्च 2024 रोजी तुम्ही बंडाची भूमिका घेऊन बारामती लोकसभेची निवडणूक अपक्ष लढवण्याचा निर्धार केला. त्यानंतर मीडियाने तुम्हाला अगदी डोक्यावर घेतलं. दर अर्ध्या तासाच्या बुलेटिनला तुमची स्फोटक विधाने गाजू लागली. चॅनल कुठलंही लावा, दिसणार तर फक्त विजय शिवतारे बापूच, हे ठरलेलंच होतं. त्यानंतर तुम्ही जेजुरीच्या खंडोबाच्या साक्षीने एल्गार पुकारला. पुढे तुमचे दौरे, भेटीगाठी, पत्रकार परिषदा गाजू लागल्या. तुम्ही सुद्धा अगदी राणा भीमदेवी थाटात बोलला होत राहिलात की आरोप टीका टिप्पणी करू लागला. काही झालं तरी आता माघार नाही, बारामती कोणाची जहागिरी नाही, यासह तुमची अनेक विधाने गाजली. तुम्हाला समर्थकही मिळाले. मायबाप जनता, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची वज्रमूठ तुम्ही उभी केलीत. प्रसंगी शिवसेनेच्या राजीनामा देऊ परंतु आता माघार नाही निर्णय घेतला, ही तुमची भूमिका अवघ्या महाराष्ट्रात गाजली. घोडा मैदान जवळ आला असताना बापू तुम्ही 30 मार्च 2024 रोजी अचानक माघार घेतली आणि आमची सुद्धा मोठी अडचण झाली. अजित पवारांची गुरमी तशीच आहे, ते उर्मट आहेत, पण अजित पवारांना तो पश्चातापही नाही. जणू काही लोकांना फसवणे हा त्यांचा जन्मजात अधिकार असल्यासारखे ते वागत आहेत. इथून मतदान घेऊन त्या जोरावर राज्यात देशात ब्लॅकमेलिंग केलं जात आहे. हा महा ब्रह्मराक्षस आम्हीच तयार केला आहे. या पापाचं परिमार्जन आम्हा मतदारांनाच करावं लागेल. या रामायणातला रावणाच्या विरोधात लढणारा, रामाच्या बरोबर असणारा बिभीषण विजय शिवतारे आहे, अशी ही टीका बापू तुम्हीच केली होती. मात्र आज तुम्हाला अजित पवारांचा काय साक्षात्कार झाला आहे? आता तुम्ही रामायणातले बिभीषण आहात की नाही हे आम्हाला सुद्धा कळू द्या. बापू, पवारांच्या विरोधातल्या 5,80,000 मतदारांनी आता नेमकं काय करायचं? आता तुम्हाला अजित पवार उर्मट व नालायक वाटत नाहीत का? तुमच्या भाषेत त्यांची गुरमी आणि माज उतरला आहे का? सुनेत्रा पवार या अजित पवारांच्या पत्नी आहेत म्हणून आम्ही त्यांना मतदान द्यायचं का?
त्यांचं क्वालिफिकेशन काय, असा प्रश्न तुम्हीच उपस्थित केला होता. मग आता आम्ही मतदार म्हणून सुनेत्रा वहिनींना मतदान करायचं का आणि कशासाठी, यावरही बापू तुम्हीच अधिकारवाणीनं प्रकाश टाकला तर बरं होईल. बापू, मी तुमचा कट्टर समर्थक आहे. तुमच्या राजकीय प्रवासात कायम तुमच्या पाठीशी उभा असतो आणि राहीनसुद्धा. तुम्ही म्हणाल तसं आजपर्यंत करत राहिलो आहे. 2019ला सुद्धा अजित पवार यांच्या समर्थकांशी तुमच्यामुळे भांडलो, कारण तुम्ही माझे नेते आहात. पण काल माझा नेता असा संधी साधू, लेचापेचा, छक्केपंजे करणारा आणि पोटात एक आणि ओटात एक असणारा निघाला, याचं फार वाईट वाटलं. बापू, ज्या मीडियाने तुम्हाला डोक्यावर घेतलं त्याच मीडियाने तुमची लया पार घालवून टाकली. सोशल मीडियात तर तुम्हाला महाराष्ट्राचा पलटूराम हॅशटॅग फिरवला जातोय. पुरंदरचा मांडवली सम्राट, पाकिट भेटलं का, घुमजाव, शिवतारे जमीपर, चिवतारे, शेवटी आपला आवाका दाखवला, 50 खोके शिवतारे ओके, अशा खोचक कमेंटचा सोशल मीडियात मुसळधार पाऊस पडतोय. बापू, अजित पवारला माझा आवाका कळेल म्हणणारे तुम्ही आवाका दाखवण्याच्या आधीच शेपूट घातलं बापू. मुख्यमंत्र्यांना माझ्यामुळे अडचण होते हे खतगावकर यांनी सांगितलं असं बाळबोध समर्थन करणाऱ्या विजय शिवतारेंना हे आधी समजलं नव्हतं का? आधी त्या 5,80,000 पवार विरोधी मतदारांनी नेमकं आता काय करायचं हे तुम्ही सांगू शकाल का? तुम्ही स्वतः हा घटनाक्रम घडवून आणला की तुमचा बोलवता धनी दुसराच कोणी होता बापू? तुम्ही कोणाची स्क्रिप्ट वाचत होतात बापू? आता तुमची वैयक्तिक भूमिका काय? आज तुमची राजकीय विश्वासार्हता शिल्लक आहे का? तुम्ही म्हणजे फाडा पोस्टर आणि निकला चुहा असे नव्हेत का? आदरणीय बापू, याचीही उत्तरं तुम्ही दिलीच पाहिजेत. असो, हे सगळं वाचून तुम्हाला राग येईल, तुमची चिडचिड होईल, पण बापू तुमचा कार्यकर्ता म्हणून समर्थन केलं तेव्हा अख्ख्या गावानं, दस्तूरखुद्द अजित पवार यांच्या समर्थकांनी सुद्धा आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा मला वेड्यात काढलं आणि तुम्हाला पोपटलाल असं म्हटलं. त्यामुळे चिडून मी सर्व पैपाहुणे, नातेवाईक, आप्तेष्ट, सगळे सोयरे, मित्रपरिवार, गावात आणि तालुक्यातसुद्धा तुमचा प्रचार केला. तुमची भूमिका लोकांना समजावून सांगितली. पण आता तुम्ही माघार घेतली आणि माझी गोची झाली. आता लोक फोन करून माझ्यासहित तुम्हालाही उद्धार करू लागलेत, तुमच्याही नावाचा उद्धार करू लागलेत. त्यामुळे मी फोन बंद करून बसलो आहे. म्हणून आता तुम्हीच एखादी पत्रकार परिषद घ्या आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्या. तसाही पत्रकार परिषद घेऊन गोंधळ घालण्याचा तुम्हाला जुनाच नाद आहे की. असो, जमेल तेवढं करा हो. माझी अडचण होते, तुर्तास थांबतो. कळावे, आपला कट्टर कार्यकर्ता. विजय शिवतारेंना लिहिलेलं हे पत्र सध्या सोशल मीडियात तर व्हायरल होतच आहे, परंतु खरोखरच विजय शिवतारेंची मोठी अडचण त्यांच्या या राणा भीमदेवी थाटानं केली आहे हे मात्र सरळ सरळ दिसतं आहे. आता विजय शिवतारे यातून कशी सोडवणूक करतात ते पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल. विजय शिवतारेंपुढे अनेक अडचणी आहेत, त्यातली ही महत्त्वाची अडचण आहे कार्यकर्त्यांची गोची झाल्याची.